नमस्कार मंडळी, कोकण आणि बरेच काही या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आलो आपण कोलमांडला, म्हणजे कोलमांडला आणि कारविण्याच्या मध्ये इकडे अ, श्री शरद शरद गायकवाड यांची भट्टी आहे, वीट भट्टी. त्या वीट भट्टीवर आपण आलो आहे. आपला हा दरवर्षीचा काम आहे, ह्या सीझनमध्ये हा आपला दरवर्षीचा काम असतो, कारण वीट भट्टी या सीझनला चालू होते. आणि आताच इकडे सगळं त्यांचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. आता जागा प्लेन करून घेतली आहे, तिकडे कोंड्याची गाडी आली. ते आपण आपण इकडे आलो आहे त्याचं कारण म्हणजे मशीन लावायचे आपल्याला. इकडे जे आडे असतात त्यांचे, हे माती भरण्याचे आडे, त्याच्यामध्ये त्यांना पाणी लागतो. आणि गेले पाच ते सहा वर्ष अगोदर आपण ही अशी लाईन टाकलेली आहे, ही बघू शकता. प्रत्येक आड्याला अशी लाईन टाकलेली आहे, आरा म्हणतात, सॉरी आरा म्हणतात त्याला. प्रत्येक आऱ्याला अशी लाईन टाकलेली आहे. तर त्या लाईनला तिकडे मशीन अटॅच असते. तिकडे त्यांचा खड्डा आहे, एक विहिरीसारखा छोटा खड्डा मारलेला आहे खाली रानामध्ये, तिकडे पण आपण जाऊया. तिकडे मशीन असते, ती मशीन पेट्रोलवरती चालते. ती पेट्रोलची मशीन आपण तिकडे लावायची आहे. ते पावसाळ्यात काढून ठेवतात मशीन आणि मग ह्या सीझनला आपण ती लावायची असते. आणि आता ते आपण लावायला आलो आहे. इकडे त्याचा पाईप आहे, हा त्याचा रिंग पाईप, सेक्शन पाईप त्याचा. इकडे पेट्रोलच्या बॉटल वगैरे आपलं साहित्य घेऊन इकडे बाबा पण आहेत. आणि आता आपण जाऊया तिकडे रानामध्ये, ती मशीन जॉईन करू, पाणी चालू करू आणि मग इकडे येऊ. आणि इकडे तुम्हाला मग मी हा पाणी आलेला दाखवतो. आता काय प्रॉब्लेम होतोय, काय कसं होतंय ते आपण बघूया पुढे, कारण का बरेच वेळा एअरचा प्रॉब्लेमसुद्धा होतो आणि तो एअरचा प्रॉब्लेम आपण काढत काढत पुढे येऊ आणि इकडे पाणी पास करूया. तर आता तिकडे चाललो आहे आपण खाली रानामध्ये आणि जाऊया आता. इकडे बघू शकता पूर्ण जंगल आहे. इकडे आता रानामध्ये हे बघू शकता, हे बोंडीचे झाड आहेत आणि इकडे वरती बोंड झाले त्यांच्यावरती. हा, ही बघू शकता पिकलेत पण अर्धे. आमच्याकडे याला बोंड असे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. हो शकता पूर्ण जंगल आहे.
आणि इथेच पुढे आहे विहीर, तो छोटा खड्डा मी तुम्हाला म्हणालो तिथेच पुढे आहे विहीर आहे, जो मी म्हणालो होतो खड्डा. इकडे बघू शकता
मले मलेचे मासे आहेत.
एकदम काचेसारखा क्लिअर पाणी आहे. हा पाणी आत्ताच यूज होतो फक्त भट्टीसाठी.
दिवड जाऊ, दिवड जाऊ.
तर आता या विहिरीवर आपण ही मशीन लावून घेऊ. मशीन दाखवतो तुम्हाला. तो काही पेट्रोलवरची मशीन आहे आणि तिची फिटिंग आता आपण करतोय इकडे. आणि तिचा पाईप दाखवल्याप्रमाणे तिथे आपण मशीन ठेवणार आणि तिथेच तो पाईप पण आला आहे अगोदरचा, त्याला कनेक्ट करू आणि हा पाणी वरती भट्टीवरती जाणार. तर हा तिकडून भट्टीवरून पाईप आला आहे, ह्या पाईपमधून तिकडे भट्टीवर पाणी जाणार. हा पूर्ण अगोदर आपण टाकला होता चार ते पाच वर्ष अगोदर, आणि त्याला आता हा फिटिंग करून घेतला आहे. हा मशीनला जॉईंट होता पीस, तर गरम करून हा फिटिंग करून घेतला. त्यानंतरला सेक्शन पाईप पण मशीनला फिटिंग करून घेतला आहे. आणि आता आपण मशीन इथे चालू करून बघू, आधी चालू करून बघू आणि मग पुढे जॉईन करू याला. आता इकडे बघू शकता आपण मशीन चालू करून घेतलं इथं, आणि आता मशीन छान पाणी फेकते. इकडे सेक्शन पाईप पाण्यामध्ये आहे, इकडे आता पाणी फेकतोय. तर आपण आता ह्या पाईपला जॉईन मारून घेऊ आणि पुन्हा एकदा पाणी चालू करू वरती. आता मशीन जॉईंट केलेले आहे आणि मशीन चालू पण केलं आहे. पाणी वरती आपण पास केलाय. आता वरती जाऊन बघू आपण पाणी. तिकडे पाईप वगैरे व्यवस्थित बांधलाय खाली आणि आता सगळं घेऊ आणि वरती जाऊ. आणि आता आपण परत वरती चाललोय. इकडे मशीन चालू केली तर वरती पाणी बघूया किती येतंय, कसं येतंय ते. आणि आता इथे हा मध्ये जॉईंट आहे एक, आणि आपण त्याला एक टी काढून असा वॉल काढून ठेवलाय पाणी चेक करण्यासाठी. तर आपण आता खोलून बघूया. त्याच्यामधनं एअर तर आलाय, बघूया पाणी येतंय का थोडं वेळ. आता हा पूर्ण असं जंगल आहे आणि आपणच ही लाईन आपणच लाईन केलं आहे, त्याच्यामुळे एक्झॅक्ट कुठे आहे ते आपल्याला भेटलं. आणि आपण इथे तर चालू केलं आहे, आता येते का बघूया पाणी. मशीन आपण फिटिंग केलेली पण ते काय व्यवस्थित झाली नव्हती, म्हणजे पाणी काय चालू झालं नव्हतं कारण तिला प्रॉब्लेम आला होता मशीनला. आणि तो आता प्रॉब्लेम क्लिअर करून आपण मशीन चालू केले. आणि आता इकडे पाणी बघू शकता तुम्ही, मी लावत दाखवतो तुम्हाला. इकडे तर बाबा वॉल ओपन करतायत, माती वगैरे सगळे निघाले. आता पाणी चालू झालंय.
आपण फक्त एकच बॉटल टाकली होती तर.
हा, एका टाकली ती.
हा.
दीड टाकायची ना.
तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करतो. व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही सबस्क्राईब केले नसेल आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या.